हॅलो, स्वागत आहे तुमचं Shambhavi kaveer चॅनलमध्ये. तर आज आपण ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. मी पहिल्यांदाच बनवत आहे. त्याच्यासाठी मी खोबरे जे आहे ते किसून घेतलेलं आहे आणि थोडेसे बदाम, पिस्ता, अक्रोड आणि काजू जे माझ्याकडे अवेलेबल होते तर ते मी थोडेसे ओबडधोबडपणे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहे. आता मी जसं गरजेप्रमाणे तूप लागेल त्यामध्ये हे सगळे ड्रायफ्रूट जे आहे, खोबरं आणि जे ड्रायफ्रूट्स आहे ते छानपैकी परतून घेतलेले आहे. माझ्याकडे मी अगोदरच प्रोटीन पावडर करून ठेवली होती. अशा प्रकारे मी ड्रायफ्रूट्स भाजून त्याची पावडर तयार केली होती. ती माझ्याकडं अगोदरच अवेलेबल होती, तर तीही मी त्यामध्ये ॲड केलेली आहे. आणि याच्यासाठी थोडंसं तूप लागलं तर तुम्हाला तेही ॲड करायचं आहे. तर अशा प्रकारे मी आता साखरेचा पाक करण्यासाठी साखर, त्यामध्ये इलायची, इलायची नसेल तर लवंग आणि त्या प्रकारे आणि थोडंसं पाणी टाकून मी साखरेचा पाक तयार करणार आहे. तर साखरेचा पाक झालेला आहे. आता मी थोडासा थंड होऊन देणार आहे. तर साखरेचा पाक थोडासा जाडसर झाला आहे असं मला वाटतं वाटत आहे. तरीही मी आता तो थंड झाल्यावर त्याच्यामध्ये मिक्स करून घेतला आहे आणि त्याचे मला लाडू बांधताच येत नाही आहे. आता काय करायचं, त्याच्यामुळे मी काय केलं, शेंगदाणे आणि गूळ, शेंगदाणे आणि गूळ याचा कूट करून घेतला आणि तो त्या पाकामध्ये छानपैकी मिक्स करून घेतला. जर तुम्हाला शेंगदाणे गूळ याचं जर मिश्रण नसन करायचं आहे तर सरळ काय करायचं, जे पण सारण आहे ते मिक्सरमध्ये डायरेक्ट वाटून घ्यायचं आणि डायरेक्ट बारीक जी पाव मिश्रणाची पेस्ट होईल ते घ्यायचे आणि त्याच्यापासून असे लाडू तयार करायचे. Just that's it. तर अशा प्रकारे आपण असे लाडू तयार करूया. तर तुम्हाला हे लाडू कसे वाटले ते मला नक्की सांगा. खरंच हे लाडू चवीला खूप छान लागत होते. तुम्ही नक्की ट्राय करा. Thank you for watching this video.